लोकांचं आपलं शास्त्रीय डोकं, त्याच्यामुळे ती कीड काय करायची, एरंडीवर जायची. आता एरंडीवर बघा नागाळी सगळ्यात जास्त असते, आपण ते खातच नाही ना, पान खातो का एरंडाचं? त्याला किती जरी कडक औषध मारलं तरी त्याचा काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, ते त्याची उपजीविका करते, तिथनं निघून जाते. चवळी जर बाजूनं 4 पट्ट जर असेल चवळीचं, तर मकवर येणारी जी लष्करी आळी आहे ना, ती लष्करी आळी आतमध्ये येत नाही, तिलाच कळत नाही की नक्की तर चवळी आहे का मका आहे. त्याच्यामुळे हे जे आहे ना, की सापळा पिकं जे म्हणतो आपण, ती सापळा पिकं आपल्याला ह्या नैसर्गिक सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला वापरायची आहे. अगोदर आपल्या शेतामध्ये एखादा हरभऱ्याचं क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये 4 ज्वारीची ताटं असायची. कशासाठी असायची? पक्षी येऊन बसणार, हरभऱ्यावरची घाट्याळी उचलणार, खाणार. आता ज्वारी कोण टाकत नाही, त्याच्यात मोहरी बी कोण टाकत नाही गावामध्ये, काही राहिलं नाही. तुम्ही शेती बंद केली, पुढच्या जर पोराला जर शेती दिली ना, मग तर काय खरंच नाही, अशी परिस्थिती येणार. आणि ही सगळी कारणं आपली लोप पावत चाललेली आहेत. ह्याचं कारण काय माहिती आहे? आपण लिहून ठेवत नाही. आज माझ्या 1 एकर शेतीला 50,000 रुपये खर्च झाला, पण तो तुम्ही लिहून ठेवा ना. तुम्ही एखादं, आता इथं कोण नसेल कदाचित, गुजर मारवाडी, त्यांच्या जर एखादं दुकान असेल हार्डवेअरचं, तुम्हाला नट बोल्ट जरी 10 दिली, एखादा वाल जरी दिला तर ते लिहून ठेवते. भले नाव तुमचं लिहिणार नाही, पण एक वाल गेला, एक एल्बो दिला, एक PVC pipe दिला. आपण शेतीचं कधी लिहून ठेवणार आहे? आपला कार्यक्रम कसा आहे, आलेलं किती आहे आणि गेलेलं किती आहे, काय ताळमेळ बसत नाही. त्याच्यामुळं आपल्याला पुढचं नियोजनच करता येत नाही. म्हणून ह्या वर्षी रबी हंगामामध्ये, आता पहिला हंगाम गेला आपला, रबी हंगामामध्ये असं वेगळं काही पीक करता येतंय का? जसं की जे गहू करत असतील तर ते खपली गहू, जे ज्वारी करत असतील तर दगडी ज्वारी चांगली, त्याला आपण आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या नावानं ब्रँड तयार करू. वडूजमध्ये एक जण आहे, रोज 10 टन ज्वारी पाठवतो पुण्याला, 5 किलोची पॅकिंग करून मालदांडी. आपल्याला वेळ लागेल, लगेच काय सगळा बदल होणार नाही, थोडा थोडा टप्प्याटप्प्यानं. पण 2 एकर शेती असेल तर त्याच्यामध्ये अर्ध्या एकरामध्ये प्रयोग करा, 1 एकरामध्ये प्रयोग करा, त्याच्यामध्ये चांगलं व्यवस्थापन करा. दुसरी तुमची 1-1.5 एकराची शेती आहे ती तुमच्या इतर पिकासाठी वापरा, भाजीपाल्यासाठी वापरा किंवा इतर पिकासाठी वापरा. 4 पैसे आले पाहिजे आठवड्याला, 15 दिवसाला, तर तुमचं घर चालणार आहे, तर तुमची चूल पेटणार आहे, बरोबर आहे. मग आता मगाशी होतो आपण दह्यावर, बरोबर आहे. मग दही पुरेसं आपल्याला उपलब्ध व्हावं म्हणून विरजण आपण लावलं, पुरेसं दही उपलब्ध झालं. तसं शेतीचं आहे. आपण काय काय झालं आम्हाला कळू द्या. हा?
बर, की आपल्याला जमीन जिवंत ठेवायची. मग जमिनीमध्ये काय आहे? सगळे सूक्ष्मजीव आहेत. सूक्ष्मजीवाच्या प्रक्रियामुळेच दह्यात रूपांतर झालंय. मग ह्याच्यामध्ये काय होतं, सूक्ष्मजीव विघटन घडवून आणताना एखादं पान असेल किंवा एखादं लाकूड असेल, मग तुम्हाला तुमच्याकडे उपलब्ध असणारं जे खत आहे, जे तुमच्याकडे कुजलेलं किंवा चांगलं गांडूळ खत आहे, त्याच्यामध्ये त्या बॅक्टेरिया जसं की ट्रायकोडर्मा आपण आणणार आहे. ह्या जैविक शेतीमध्ये आपल्याला 10 ड्रम केरी असेल, घनजीवामृत असेल, बीजामृत असेल, पंचगव्य असेल.